भूमी 24 NEWS, शोध सत्याचा.
नाशिक महानगरपालिका निवडणूक प्रभाग क्रमांक तीस मधून भाजपाचे श्याम बडोदे यांचा दुसऱ्यांदा दणदणीत विजयी. ॲडव्होकेट श्याम बडोदे यांना जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्याने दुसऱ्यांदा दणदणीत विजय झाले. श्री प्रतिष्ठानच्या वतीने गणपती उत्सव, दुर्गादेवी, दहीहांडी असे विविध धार्मिक उत्सवमध्ये इंदिरानगरसह शहरातील नागरिकांचा चांगलाच प्रतिसाद असतो. श्याम बडोदे यांनी आपल्या प्रभातील नागरिकांची गैरसोय होत असलेल्या विविध समस्या सोडवले म्हणून प्रभाग तीस मधून जनतेने आपले मत भाजपला देऊन त्यांना प्रचंड मतांनी विजयी केले. दिनांक सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी शहरातील विविध मतदान केंद्रांवर मतमोजणी पार पडली. महापालिकेच्या एकतीस प्रभागातील एकूण एकशे बावीस जागांसाठी दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी छप्पन्न पॉईंट शहात्तर टक्के मतदान झाले होते. शहरातील एक हजार पाचशे त्रेसष्ट मतदान केंद्रांवर मतदान प्रक्रिया किरकोळ प्रकार वगळता शांततेत पार पडली. यंदाच्या महापालिका निवडणुकीत नाशिकमध्ये भाजप सर्वात मोठा पक्ष ठरला असून तब्बल बहात्तर जागांवर विजय मिळाला आहे. शिंदे सेनेला सव्वीस, शिवसेना उबाठाला पंधरा, काँग्रेसला तीन, अजित पवारांच्या राष्ट्रवादीला चार, मनसेला एक आणि अपक्ष उमेदवार एका जागेवर विजयी झाला आहे. त्यामुळे आता नाशिक महापालिकेत भाजपचा महापौर होणार हे निश्चित झाले आहे. भारतीय जनता पक्षाचे प्रभाग तीस मधील विजयी उमेदवार यांना मिळालेल्या मत ॲडव्होकेट श्याम धर्मराज बडोदे यांना बारा हजार दोनशे पंचवीस सौ, सुप्रिया सुनील खोडे यांना तेरा हजार सहाशे बहात्तर, डॉक्टर दीपाली सचिन कुलकर्णी यांना नऊ हजार पाचशे अठ्ठेचाळीस, ॲडव्होकेट अजिंक्य विजय साने यांना सहा हजार नऊशे एकतीस असे मत प्रभाग तीस मधून भाजपाचा पूर्ण पॅनल चारही उमेदवारांना जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्याने दणदणीत विजयी झाले.